विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज ऑन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी के वसंत महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय चर्चासत्राचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे राज्यशास्त्र समाजशास्त्र इतिहास व लोकप्रशासन यांच्या माध्यमातून महात्मा गांधी महिला सबलीकरण लोकप्रशासनातील नवप्रवाह या विषयावर या चर्चासत्रामध्ये महत्त्वपूर्ण अशी चर्चा झाली या कार्यक्रम प्रसंगी अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेशराव अडसकर म्हणाले की या राष्ट्रीय चर्चासत्राच्या माध्यमातून या भागामध्ये नव्या संशोधनाचे वाचन झाल्यामुळे या भागाला निश्चितपणे याचा फायदा होणार आहे तर यावेळी उद्घाटनपर भाषणामध्ये औरंगाबाद येथील मानवीय ये विद्याशाखेचे अधिष्ठाता डॉक्टर संजय साळुंके यांनी महिला सबलीकरणावर आपले विचार व्यक्त करताना महिलांच्या नव्या शैक्षणिक धोरण व समस्या यावर भाष्य केले सुशिक्षित महिलांचे ही सुरक्षित नाहीत असे त्यांनी सांगितले याच कार्यक्रमात सर्जराव शिंदे डॉक्टर हेबाळकर यांनीही आपले विचार व्यक्त केले या कार्यक्रमप्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर भूमकर डॉक्टर पठाण डॉक्टर मोठे पत्रकार संतोष सुनवणे रामदास तपसे हनुमंत सौदागर यांचीही उपस्थिती होती तसेच मराठवाड्यातील सर्व संशोधक व प्राध्यापक उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रस्ताविक वसंत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधवराव फावडे यांनी केले याच कार्यक्रमात सर्व विषयांच्या शोध निबंधांच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रामचंद्र केदार यांनी केले तर उपस्थितांचे आभार डॉक्टर सी एन सोळंके यांनी मानले आहेत या राष्ट्रीय चर्चासत्रातील काही क्षणचित्र पहा महिला सबलीकरण समस्या आव्हाने आणि उपाय दुसरा आहे महात्मा गांधी यांचे विचार तिसरा आहे लोकप्रशासनातील नवप्रवाह सिद्धांत व्यवहार आणि भवितव्य हो, आणि चौथा कुठला आहे इतिहास विषयाचा असे चार विषयाचे राष्ट्रीय चर्चा सत्र संयुक्तिकपणे या महाविद्यालयाने आयोजित केलेले आहे त्या विषयाचा इतिहास विषयाचा विषय असा आहे की भारतीय इतिहासातील स्त्रियांचे योगदान म्हणजे हे चार विषय या ठिकाणी एकत्रित केलेले आहेत मला माहिती आहे की बहुतेक आपल्या महाविद्यालयसुद्धा न्यायाची तयारी करत आहे कारण की आमचं विद्यापीठ आम्ही न्यायची तयारी करतो आहे मागील जवळपास अनेक दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये नॅटची तयारी चालू आहे त्यामुळे मी तीन स्टेपमध्ये या ठिकाणी बोलणार आहे तुमच्याशी एकतर मॅथच्या अनुषंगानं दुसरं ज्या फॅकल्टीला मी रिप्रेझेंट करतो ह्युमॅनिटीला त्या फॅकल्टीच्या अनुषंगानं लोकांचे जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तर प्रश्न विचार विचारण्याच्या अगोदर मी देण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्यानंतर हे जे चार विषय आहेत चार विषयावर बोलणं तर मला असं वाटतं शक्य होणार नाही आणि ते थोडंसं गोंधळाचं होईल परंतु त्याच्यापैकी एखादा विषय सामान्यपणे बोलण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न माननीय रमेश राव अच्छा, एक दिवसीय राष्ट्रीय चर्चा सत्राच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्या वसंत महाविद्यालय ज्याचं नाव आम्ही नुकताच कौरवजी आडसकर महाविद्यालयास केलेलं आहे या कार्यक्रमासाठी एक दिवसाच्या चर्चेच्या सत्रासाठी आलेले औरंगातून आलेले डॉक्टर संजयजी साहेब दुसरे आपले डॉक्टर शरदजी हेबाळकर साहेब प्राचार्य डॉक्टर सर्जेरावजी शिंदे सर आमचे मित्र डॉक्टर हनुमनजी भूमकर डॉक्टर दादासाहेबजी मोरे नवनाथजी आगाव डॉक्टर एम सी पवारसाहेब प्राचार्य डॉक्टर पिंपळे सर डॉक्टर सर डॉक्टर व्यंकटेशजी लांब डॉक्टर महेशजी मोटे डॉक्टर महागेसाहेब डॉक्टर प्राचार्य आमच्या कॉलेजचे फावडे सर पत्रकार संतोषजी सोनवणे डॉक्टर बिसे सर पत्रकार रामदासजी तपसे पत्रकार हनुमानजी सौदागर डॉक्टर प्रकाश शिंदे सर या कॉलेजचा सर्व स्टाफ टीचिंग नॉन टीचिंग बाहेरून ह्या चार विषयावर आलेले सर्व त्या त्या विषयाचे सर्व प्राध्यापक या शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी जमलेल्या बंद भगिनींना आज कॉलेजमध्ये चार विषयाचं चर्चासत्र ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि निश्चित मला आनंद आहे की जेवढे पाहुणे आपण ह्या ठिकाणी बोलवले ते सर्व पाहुणे ह्या ठिकाणी आलेले आहेत कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ त्याच्यामध्ये आता बराचसा फरक झालेला आहे कॉलेज म्हटलं सिनियर कॉलेज म्हटलं की आता सगळ्यांना मग ते ग्रामीण भागातलं असेल किंवा शहरी भागातलं असेल त्यांना त्या त्या परिस्थितीमध्ये त्या त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरावं लागतं ह्याच अनुषंगानं आज ह्या केसारख्या शहरामध्ये कैलासवाशी भाऊराव जाडसकर यांनी हे कॉलेज अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून ह्या भागातील शिक विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि निश्चित आज आम्हाला सुद्धा याचा आनंद आहे की आमचा सर्व स्टाफ हा म्हणजे अतिशय कष्टानं आणि चांगल्यानं ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम करतो आणि ह्या महाविद्यालयाच्या ह्याच्यातून कितीतरी विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहेत अतिशय जो ग्रामीण भाग आपण म्हणतो किंवा अतिशय जो, जो छोट तालुका म्हणतो त्याच्यातला हा तालुका आहे आणि ह्या पाच सहा वर्षामध्येच हा तालुका थोडा डेव्हलप ह्या ठिकाणी होत आहे आणि अशा ह्या कॉलेजमध्ये तसं शिकवणं काही सोपं नाही कारण मी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचा सदस्य असल्यामुळं मी आंबेजोगाई कॉलेजचं जे यशवंतराव महाविद्यालय आहे त्याचासुद्धा त्या ठिकाणी लोकल बोर्डाचा अध्यक्ष आहे तसं हे कॉलेज आणि त्याच्यामध्ये काही फरक नाही कारण त्या ठिकाणी योगेश्वरी महाविद्यालय आणि त्या ठिकाणी खोलेश्वर महाविद्यालय हे एवढे मोठमोठे व्या महाविद्यालय त्याच्यामधून यशवंतराव महाविद्यालय त्या ठिकाणी घर ते खेड्यात बी नाही आणि शहरात बी नाही ते कॉलेज आहे शहरामध्ये आणि विद्यार्थी सगळे खेड्यातले आता कॉन्फरन्स ठेवायची म्हणजे आम्हाला त्यांना लय कसरत आहे इथं तरी फावडे जरा आमची किंवा सर्व टीम ह्या ठिकाणी काम करायला लागलेली आपण सर्व मान्यवर ह्या ठिकाणी येतात याच्या आधीसुद्धा बरेचसे चर्चासत्र ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि ह्या चर्चासत्रामधून आपण ह्या मान्यवर ह्या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सुद्धा आपले ह्या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो सर्व प्राध्यापक जे बाहेरगावून आलेले आहेत त्यांचंसुद्धा ह्या ठिकाणी मी स्वागत करतो आजचं हे चर्चासत्र एक चांगल्या पद्धतीनं चर्चासत्र घडावं कारण आता कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये आता कॉम्पिटिशन आलेलं आहे आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस पोसून कालच्या एक एक जानेवारीपर्यंत देशामध्ये एकूण पन्नास हजार पेट्रोल पंप निघालते आता आम्ही ज्या सरकारमध्ये आहेत त्या सरकारनं कालच्या एका जाहिरातीमध्येच पासष्ट हजार पेट्रोल पंप काढलेले म्हणजे एवढा आता कुठल्या कुठला विषय घेतला तरी ते कुठल्या विषयाकडे आपण त्या ठिकाणी चाललेलो आता कसरत आहे पोरा आणायची पूर्वी काही हे नव्हतं मला वाटतं ते थंपिंग काय बायोमॅट्रिक काय हे नव्हतं आता बायोमेट्रिक आहे त्याच्यामुळे हे सुद्धा काही कला सोपी नाही काल सुद्धा कायम विना महाविद्यालय निघाले आम्ही विचारलं <laughs> आमच्या प्राचार्याला आपण टाकू म्हणले नको कारण आडसला दोन हजार एक साली टाकलेलं आहे पार तुमची टीम यायची की पार त्यांना आठ दिवस गोड बोलावं लागतं आम्हाला आणि त्यांना सांगावं लागतं की नाही आता प्राचार्य होता प्राध्यापक होता येणार आहे जाणार आहे ते दोन हजार एक पासून आता एकोणीस उजळलं तरी ती काही ग्रँटवर आलं नाही परंतु आत्ता कॉम्पिटिशनची परिस्थिती आम्ही बघितली तर तेवढ्याला तेवढेच लोक महाविद्यालय टाकायला कशाला टाकू तरी एक जण म्हणलं आपलं नातू नातू तरी येईल त्याच्यात म्हणजे एक एक संस्था आहे मला त्यांच्यावर काही म्हणायचं नाही परंतु एक एक संस्थेवालीने एक एक संस्था चालक आहेत मला सुद्धा त्यांचं खरं वाटलं त्यांचं एक तरी का भविष्यामध्ये परंतु या सर्व गोष्टी भविष्यकाळामध्ये थांबणार आहेत कारण आता कॉम्पिटिशनच एवढं वाढलं आहे की लहान मुलाला सुद्धा एक दोन चार वर्षाचं चा पोरग झालं तरी त्याला मोबाईल त्यानं हातात घेतला की त्याला सगळं कळायला लागलेलं आहे दहा वर्षाच्या पोराला तर संपूर्ण जग कळायला लागलेलं आहे त्याच्यामुळे निश्चित आज आपण सर्व मान्यवर आमच्यासारख्या छोट्या महाविद्यालयामध्ये आलात ह्या ठिकाणी आपण आमच्या विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन करावं आमच्या प्राध्यापकांना करावं अजून ह्या सगळ्या विषयाचे जे प्राध्यापक आहेत त्यांना सुद्धा ह्या ठिकाणी मार्गदर्शन करावं आज चार विषयाचं चर्चासत्र ह्या ठिकाणी आहे आमचे प्राध्यापक मंडळी आमचे वडील बाबुरावजी आडसकर साहेब आणि आमचे बंधू मेघराज आडसकर साहेब हे असताना दोन हजार एकला आम्ही ह्या वेळेस ते सगळे लोक घेतलेले आहेत त्यावेळेस ते लोक मला वाटतं काही एम एस सीच होते फक्त आणि काही लोक म्हणजे एम एच होते त्यावेळेस फर्स्ट क्लास एम ए सी आणि फर्स्ट क्लास एम ए असलं की तो प्राध्यापक व्हायचा फक्त त्या पुढाऱ्याने ठरवायचं कुणाला घ्यायचं कुणाला नाही आम्ही आपल्या तालुक्यातलेच घेत होतो आधी केस तालुका कुणाला हरवून तिसरं आम्हीच वेळेत अशी आमची प्रायोरिटी होती त्या पद्धतीनं आम्ही सुद्धा ह्या लोकांमध्ये काम केलं आहे आमची मंडळीसुद्धा असं आता बरीचशी मंडळी पी एच डी झाली बरीचशी मंडळी सेटनेट नेट झाली डॉक्टर आमच्या इथं राऊत असेल किंवा बाकीचे अजून ते दुसरे बाकी प्राध्यापक आहेत अतिशय चांगली टीम आमची ह्या ठिकाणी आहे निश्चित आपण आल्यामुळं या लोकांनासुद्धा आपल्या याच्यातून ज्ञानात भर पाडणार आहे माझीसुद्धा सर्व लोकांना ह्या ठिकाणी विनंती की आपण सुद्धा आजचं हे जे चर्चासत्र झालेलं आहे ते चर्चासत्र सत्र तर जेवढ्याला तेवढ्याच पुढच्या आणि जेवढ्याला तेवढेच राहावं एखादा काळ बोलायला होऊन जातो त्या सगळ्या गोष्टीचा आपण ठिकाणी विचार करून आज आपण परत एकदा आमच्या कॉलेजला आलात आमच्या सर्व लोकांना आप आपलं मार्गदर्शन लाभणार आहे मला काही काम बिम नाही जास्त वाड़ा वाड़ा ते मला काय माझा वाढावं लागतं माझ्या कारखाना माझा अठरा सत्तावन्नचा आहे पन्नास पंचावन्न वर्ष झाले त्या कारखान्यात मी गेलो तरच ती चलत आहे ना पुन्हा मी आलो ते असं बंद पडत असे सगळे विषय आहेत त्याच्यामुळं मला थांबता येणार नाही था। परंतु परत एकदा आपण सर्व स्वयंक्य साहेब व सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आमच्या कॉलेजला आपण भेट दिली त्याबद्दल आभार मानतो आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण जे कॉलेज आहेत ते असेच कॉलेज चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी राहतील टिकतील त्याच्यासाठी तुमच्या लोकांची सुद्धा गरज आहे कारण आज यू जी सीचे सगळे नॉर्म्स ह्या ठिकाणी बदललेले आहेत जे चांगले कॉलेज आहेत त्यालाच सरकार पैसे द्यायला लागले आणि जे चांगले कॉलेज नाहीत त्याला देत नाही आता आम्ही मागणी करायला कुणी नाहीत परंतु आपण सुद्धा सर्व या क्षेत्रातील लोकांनी सुद्धा ती मागणी केली पाहिजे की जे।, जे आता नॅक होतं आपलं ते नॅकवर आपलं सगळं हे होतं आणि बऱ्याच वेळेस नॅकला काय होतं कोर जरी धरून आणले तरी त्याचा उपयोग होत नाही त्यातला हॉल कसा ते शिकविणारे कसे काय कसे सुद्धा सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे काल सरकारनं जे काही दोन दोन तीन तीन कोटी रुपये अनुदान दिले जे कॉलेज वेल स्टेबल आहेत त्याच कॉलेजला ते पैसे मिळाले परंतु जे कॉलेज ग्रामीण भागामध्ये त्या कॉलेजला ते पैसे त्या ठिकाणी मिळालेले नाहीत तरीसुद्धा हे कॉलेज टिकले पाहिजेत ग्रामीण भागातल्या संस्था टिकल्या पाहिजेत ह्या माध्यमातून आपण सर्वांनी सुद्धा प्रयत्न करावे आम्हालासुद्धा काही त्याच्यासाठी सांगावं एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि परत एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो हे चर्चासत्र असंच पुढं चालू द्या एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र